मानेजी गंगाधर कोकाटे राहणार चेनापूर तालुका अर्धापूर नांदेड जिल्हा हे लिंबणीचं बूड आपल्यापाशी आहे कमीत कमी हजार बूड आहे जवळपास एका झाडाचे दोन किलो तीन किलो लिंबू पाच किलो खाली लिंबू सगळं पडून गेले आपण मे महिन्यामध्ये उतरणार जे होत्या आज मार्केट आहे त्याला दोन अडीचशे रुपये असे दोनदा तीनदा सलातून नुकसान झाल्यावर त्या शेतकऱ्याने काय करावे सलाच्या कधी दोनदा तीनदा गारपीटी आली जेव्हा माळ राखून ठुला तेव्हा हे त्यात मोसमला हे इजा कडकडा पावसाळ्यामध्ये येल्यासारखं ये हे ये अशी नुकसान व्हाली हे सरकारने बघावे अंदाजे किती नुकसान झाले लिंबाचे लिंबाची दाजी कमीच कमी नाही नाही म्हणलं तरी आपल्यापाशी एका झाडाला पाच किलो लिंबू खाली पडले आज जवळपास दोनशे अडीचशे मार्केट आहे त्याला आज आपण लिंबू उन्हाळ्यामध्ये होते म्हणून आपण लिंबू ठुले एका रात्रमध्ये काल पाच वाजता गारपेट इजा मिजाने वारं वादान लिंबूंची झाडे दोन चार उरून फुले येतं काही वाकून गेले तर त्या मालाला कशा तोडाणं काय करणार अंदाजे निघू नुकसान नुकसान नाही लावलं तर जे आता दोनशे अडीचशे रुपये एका झाडाचा का भाव आहे कमीच कमी नाही तर चार पाच लाखाची नुकसान झाली याच्यामध्ये चार पाच लाखाची नुकसान झाली सालाजाकडे चार पाच लाखाची एका वरामध्ये नुकसान होईल शेती लावण्यात काय करणं आपल्या मोठ्या प्रकरणामध्ये आपल्या दोनशे ते अडीचशे गुन्हे हळद आहे पूर्ण फाऱ्या मिळ्या झाकूनही काय करता शिजून झालं आठ दिवस पूर्णाला पूर्ण पाणी खालून गेलं केळ्या जवळपास पाच सहा हजार तिचे पूर्ण पानं फटून गेली आंब्याचा आहे आंबा आपण राखून ठेवला जो उतरवा म्हणल्या जो आज हळदीचे नुकसान किती झाले हालदी जवळपास पंचवीस लाखाचे नुकसान झाली आपली